यशोमती ठाकूर या कधी नॉर्मल बोलतच नाही त्यांचा हात असा वरच असतो चंद्रकांत दादा पाटील ऑन कुणबी नोंदी हा विषय गैरसमजुतीतून चालला आहे रक्त संबंधांमध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही असा एक कायदा केला जात प्रमाणपत्र मिळायला खूप हेलपाटे मारावे लागतात म्हणून कायदा केला तो कायदा आणि सगळे सोयरेंची अधिसूचना यात काहीही फरक नाही ऑन यशोमती ठाकूर विरोधी पक्ष असूनही काँग्रेसमधील लोकांचे वागण्याची एक संस्कृती मी पाहिली आहे कारण मी पृथ्वीराज चव्हाण यांना पाहतो बाळासाहेब थोरात यांना पाहतो वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड यांना मी पाहिलंय ते किती नम्र होते हे मात्र नवीनच रूप आहे परवा सोलापूरात प्रणिती शिंदे पण यशोमती ठाकूर यांसारख्या तंतनात आल्या त्या देखील म्हणाले की आम्हाला बैठकीला बोलावलं नाही तुमचे आमदार कसे यशोमती ठाकूर या कधी नॉर्मल बोलतच नाहीत त्यांचा हात असा वरच असतो यशोमती ठाकूर यांच हे नवीनच आहे त्या कधी सरळ बोलतच नाहीत मी तुम्हाला धन्यवाद देईन की ज्यामुळे तुम्हाला या विषयावर बोलायची संधी दिली कारण अदरवाईज मला नागपूरला जायला इतकं उशीर होतं की मी लगेच तुम्हाला बरा नमस्कार निघालो असतो मुळात हा विषय हा पूर्णपणे गैरसमजून चाललेला आहे दोन हजार सतरा साली माननीय देवेंद्रजींनी रक्त संबंधांमध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा एक कायदा केला का कायदा केला तर जात पडताळणीचं प्रमाणपत्र मिळायला खूप हेल्पार्डे मारायला लागतात खूप त्या ठिकाणी अडवणूक होते मग असं झालं की बरं वडिलांना जात पडताळणी मिळाली मुलाला कशाला पाहिजे पुतण्याला कशाला पाहिजे कायदा झाला फक्त शेड्यूल ट्राईबने म्हणजे आदिवासींनी विरोध केला की बाबा आम्ही अज्ञानी असताना वनामध्ये राहत असताना जंगलामध्ये राहत असताना खूप लोकांनी खोटी शेड्यूल ट्राईबची सर्टिफिकेट घेतली आहे तर तुम्ही रक्त संबंध लावत ती सगळी मल्टिपल होतील मग त्यांची अंमलबजावणी थांबली सीची चालू आहे शेड्यूल कशी चालू आहे डी टी एन डीची चालू आहे बरोबर तो कायदा आणि सगळे सोयऱ्यांची अधिसूचना अंमलबजावणी करा नावाचा मनोज आग्रह आहे तो कायदा आणि अधिसूचना याच्यात काहीही फरक नाही काळीचाही फरक नाही काय मग बरं तो तो ही अधिसूचना ड्राफ्ट केली आहे म्हणून ज्यांना पाठला नाही वाशीला रात्रभर मी पण जागा होतो एकनाथजी पण जागे होते आणि भांगे नावाचे सेक्रेटरी जागे होते दर दोन मिनिटांनी काही त्याची नवीन सांगायचे टायपिशी व्यवस्था होती रात्रीच्या वेळेला ते म्हणतील ते टाईप केलं जायचं मला पहिलं पाठवलं जायचं एकनाथजीनं पाठवलं जायचं ओके म्हणजे हे पण मान्य ऐका तरी ऐकत तरी ऐकतरी तुम्हाला दिल्लीला संधी प्रिंटिंग प्रेस गव्हर्नमेंटचा जो असतो तिथे मग फायनली हे नोटिफिकेशन प्रिंट करायचं बाहेर प्रिंट करायचं नसतं त्याला म्हणतात गॅझेट करणं त्याप्रमाणे अधिसूचना गॅझेट झाली अधिसूचना ह्याने वाचली कारण ह्यानेच ड्राफ्टिंग केलं होतं आणि मग ते परत गेले त्या अधिसूचनेमधला एकन एक शब्द हा ऑलरेडी राज्यात आहे हो की तुमची कुणबी नोंद सापडली तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळतं तुम तुम्हाला व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट मिळालं तर तुमच्या सगळे सोयराणा चला तुमच्या सगळ्या तुमच्या सगळे सोयरण म्हणजे रक्तसंबंधामध्ये सगळ्यांना व्हेरिफिकेशन करावं लागत नाही आहे ना त्यामुळे ओबीसीचं काही जात नाही पहिल्यापासून हा कायदा आहे की ज्याची नोंद सापडेल त्याला आणि त्यांचं नाहीचं आहे म्हणणंच मला वाटतं ओबीसीचं म्हणणं आहे की ज्याची नोंद सापडेल त्याला देऊन टाका यांचं काय म्हणणं आहे की नोंद सापडलेल्या द्या त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्या आहे कायदा आहे कायदा ओबीसी आणि मराठे एका टेबलवर बसून हे गावोगाव जी प्रचंड तेढ निर्माण झालेली आहे म्हणजे एकमेकाच्या दुकानात खरेदी करायची नाही इथपर्यंत जर ही कटुता जायला लागली काय होणार काय समाजाचं याच्यामागचा बोलवी तर कोण कोणाचं तो खूपच आहे तुम्ही काय करता दिवसभर पत्रकारिता म्हणून <laughs> <laughs> नाही खरं म्हणजे माझं मत विरोधी पक्ष असूनही काँग्रेसबद्दल एक चांगलं संस्कृती ज्याला म्हणतात की वागण्या बोलण्यातले एथिक्स असं माझं मत होतं कारण मी पृथ्वीराज चव्हाणांना पाहतो मी बाळासाहेब थोरातांना पाहतो मी विकेनं पाहतो की कि किती नम्र आई गायकवाडांच्या वडिलांना एकनाथ गायकवाड स्वर्गीय त्यांना पाहतो पण हे काही नवीनच रूप आहे परवा त्या प्रणती शिंदे सोलापूरला मी पालकमंत्री म्हणून गेलो त्या बैठकीत आल्या त्या आल्या त्याच यशोमती ताईंसारख्या तंत्रनात आल्या मला निमंत्रण नाही म्हटलं असं नाही आहे ताई ही आढावा बैठक आहे मग तुमचे दोन आमदार कसे तर ते आले तुम्ही पण आला बसा याचं निमंत्रण वगैरे नाही आहे ही प्रशासक प्रशासकीय बैठक आहे बसल्या दोन अडीच तास बसल्या रमल्या बैठकीमध्ये खूप सूचना केल्या नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये जाऊन काय म्हणाल्या तर की मला सॉरी हा मला चार तास लेट झाला पण त्या चंपांच्या बैठकीला गेलो होतो चंपा तर माझं वय काय तुझं वय काय पण मी माझी संस्कृती सोडणार नाही मी म्हणायला गेलो तर केवढाला पटेल तसं यशोमती ताई कधीही नॉर्मल बोलतच नाहीत असा असा त्यांचा हात आणि असा लगेच अरे ताई बसा हो ताई चहा घेऊ ताई मला आता तीन मिनटापूर्वी विषय काढला नाही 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 कुल्ली द्या नाही तर तोडतो तुम्ही तोडायचं की नाही तोडायचं याचा निर्णय माझ्याकडे तुम्ही मागायला आला आहे का मी म्हटलं की नाही तोडायचं तर तुम्ही मी तुमच्या भावासारखे म्हणून मला ऐकणार आहात का तुम्ही आलात कशाला तोडणार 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 जा तोडा हे नवीन आहे हां नाना पटोलेंच्या बाबतीत ते अधूनमधून घडत आहे पण आम्ही पाहिलं सुनील केदार आम्ही पाहिले बाबासाहेब केदार आम्ही पाहिले भाऊसाहेब मुळी आम्ही पाहिलं भाऊसाहेबांचा मुलगा जो माझ्यावर परिषद होता हां राजेंद्र मुळी आमच्यावर होतो विधान परिषद आम्ही पहिले दरडा राज राजेंद्र दरडा शिक्षणमंत्री होते हां तू वसुद्धा की खूप नावं घेत आहेत पण नुणुण। हे काहीतरी नुणुण। नवीनच आहे बाबा बो सरळ बोलायचंच नाही नुण बघा तुम्ही ते कार्यालय मागताय मला कळलं किती मिनिटापूर्वी तीन मिनिटापूर्वी वानखेडेजी ना मान वान मी मानलं तर ते वानखेडेजी मी म्हणतो त्या कल्चरमधले दिसतायत दिसत आहेत कमी आहे पण जिल्हा बैठकीला विधानसभेत भेटलो विधान म्हटलं वानखेडेजी शाळे काळजी करू नका कलेक्टर दिवस सुट्टीवर झालेत आल्यानंतर आपण काहीतरी मधला मार्ग काढू दोन भाग करू खालीवर करू त्याला लागणारे फर्निचरचे पैसे मी नियोजन म्हणून देतो ते म्हणाले ओके म्हणून बाहेर गेले तर आमचे ताई झापडल्या आणि ताईने त्यांना बहुतेक झापलं तर असं बोलायचं असतं सा का चल मी तुला कसं बोलायचं दाखवतो ते घेऊन आले सर कार्यालयाचा राणा काय म्हणाले हे मला माहिती पण नाही राणा का म्हणाले हे पण माहिती नाही आणि राणांच्या मतावर मी टिप्पणी करणं की ते असं का म्हणाले मग त्याच्यामध्ये तथ्य आहे त्याच्यामुळे तथ्य नाही आहे अशाला मी काही उत्तर देण्याचा काय आराम माहीत नाही मला माहीत बचूकडूनच तुम्ही विचारू शकता आणि उद्धवजींना विचारू शकता उद्धवजींचाही डायरेक्ट नंबर मी देऊ शकतो त्यांना अरे बाबा दोघां मुळात मला हा धक्काच आहे कलेक्टर ऑफिसमध्ये खासदारचं कार्यालय असू शकत नाही ते इतके दिवस का झालं तर मग मी ग्रामीण माणूस ना तर मी ग्रामीण म्हणींमध्ये समजवतो गेला तर हत्ती जातो अडकलं तर शेपूट अडकतो तसं तेव्हा गेला हत्ती अरे मला मला धक्काच बसला म्हटलं कलेक्टर ऑफिसमध्ये कुठून नियम काढला किंवा आयदर निर्णय असा करावा लागेल की हे कोणालाच मिळणार नाही किंवा निर्णय करावा लागेल की भांडणं नको ह्या ह्या कार्यालयाची दोन भाग करायचे नाहीत ना तुम्हाला चला आता बोंड्यानं मी आता एकदा कलेक्टर ऑफिसमध्ये जागा द्यायचं ठरलं ना दुसरी जागा देतो तो मार्ग आहे प्रत्येकाला आरडाओडा करणं बरं आम्ही आरडाओरडा करू शकत नाही हां माझ्या मी विद्यार्थी परिषद ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो माझ्या चळवळीतले सगळे फोटो आणि रूप बघा तुम्ही पण असं नाही बरोबर